नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पी you see insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.
गाडी रिव्हर्स घेताना पहिल्या मजल्यावरील पार्किंगमधून ती खाली कोसळण्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पुणे शहरातील विमाननगर भागातील शुभम अपार्टमेंट येथे हा प्रकार घडल्याचं उघडकीस आलंय. पहिल्या मजल्यावर असलेल्या पार्किंगमध्ये गाडी मागे घेत असताना हा अपघात झाला. पुणे शहरातील विमाननगर भागात असलेल्या शुभम अपार्टमेंटमध्ये ही घटना घडली आहे. गाडी खाली पडल्यानं वाहन चालकाला जोरदार झटका बसला आणि तो मागच्या सीटवर फेकला गेला. सुदैवानं या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही. पार्किंगमधून गाडी रिव्हर्स घेताना अंदाज न आल्यानं गाडी खाली कोसळल्याची माहिती आहे. गाडी खाली पडताच मोठ्या आवाजानं सोसायटी हादरली. आवाज ऐकून वॉचमनसह इमारतीतील रहिवासी धावत घटनास्थळी आले. वाहन चालकाला तातडीनं गाडीतून बाहेर काढण्यात आलंय.